हिवाळा स्पेशल पौष्टिक रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा डिंकाचा हलवा. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पण तितकाच पौष्टिक असा डिंकाचा हलवा कसा बनवायचा ते बघूयात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, त्याचसोबत रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचं आहे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघा. सुरुवातीला मी येथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे कच्चा डिंक घेतला आहे, 6 ते 7 काजू आणि 6 ते 7 बदाम घेतलेत. याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. कढाई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1.5 वाटी साजूक तूप घेतले. तूप चांगलं पातळ झाल्यानंतर यामध्ये प्रत्येकी 1-1 वाटी गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकायचे. हे दोन्हीही पीठ हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत मंद आचेवरती खमंग असे भाजून घ्यायचे. यासाठी 10 ते 12 मिनटं लागतात, अगदीच मंद आचेवरती आणि सावकाश भाजावं लागतं. हळूहळू पिठाचा रंग बदलतोय आणि जो पिठाचा खमंग वास आहे तो अगदी घरभर पसरलाय. याच पद्धतीने पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. आता आपण याच्यामध्ये जे काजू, बदाम आणि डिंकाची पावडर करून ठेवली होती ती टाकणार आहोत. ही पावडरसुद्धा पिठासोबत 2-3 मिनटं भाजून घ्यायची आहे. नवनवीन पदार्थाच्या नादामध्ये आपण आपले पारंपरिक पदार्थ विसरून गेलोय, तर ही एक उत्तम आणि पौष्टिक अशी पारंपरिक रेसिपी आहे. भाजायची मेहनत सोडली तर हलवा अगदीच मस्त होतो. ज्या वाटीने मी येथे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी साजूक तूप घेतलं होतं आणि त्याच वाटीने 3 वाट्या आपण येथे दूध घेतले. दूध हलकंसं गरम हवं. पिठामध्ये दूध टाकल्यानंतर एकसारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग गाठी होऊ शकतात आणि पीठ कच्चं राहिलं तर हलवा अतिशय बेचव लागतो आणि खूप जास्त जर भाजला गेला तर त्याला काळसर रंग येतो. पिठामध्ये दूध अगदी एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा साजूक तूप टाकायचं आहे. परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. याआधी मी हलव्याचे अनेक वेगवेगळे प्रकार दाखवले. येथे आपण साखर टाकणार आहोत. ज्या वाटीने मी पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या साखर घेतली आहे. हा हलवा थोडासा गोडच छान लागतो. साखर टाकल्यानंतर सगळं मिश्रण एकसारखं ढवळायचं आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट टाकून परत एकदा सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या. झाकण ठेवायचे आणि दणदणीत अशी 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. हलव्याचा रंग बदललाय आणि कढईपासून बाजूला सुटलाय. या प्रकारे आपण बनवलेला हलवा अगदी परफेक्ट झालाय. हलवा तयार आहे. गॅस बंद करा. गरमागरम पौष्टिक असा साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला डिंकाचा हलवा तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. त्याचसोबत रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.